सर्वांना नमस्कार. सध्या आता निवडणुकीचे पडघम वाजलेत आणि 2-3 दिवसातच इलेक्शन आहे, वोटिंग आहे. तर सालपे पॅनेलकडून ना चुकीचं नेरेटिव्ह पसरवं लागलेत, कारण की अतिक्रमणधारक जे आहेत वडगाव नगर परिषदेच्या पूर्ण एरियामध्ये राहणारे, जसे की महालक्ष्मी नगर, इंदिरा कॉलनी, बेपारी वसाहत, डवरी गोसावी गल्ली, कैकाडे गल्ली, कुंभार गल्ली, मटन मार्केट, बहादूर रोड, गारडी गल्ली, हनुमान मंदिर मागे, नवीन वसाहत. आता हे जवळजवळ 633 प्लस 50 घरं तर येतात ह्यामध्ये. तर ह्या वसाहतीमध्ये बऱ्यापैकी सगळे SC ST समुदाय राहतो, शिवाय OBC आहे, अल्पसंख्याक आहे आपला आणि गरीब मराठा समाज राहतो. तर ह्यांच्या प्रत्येक वॉर्डामध्ये हे जाऊन काय सांगतात की आम्ही हे स्वतः अतिक्रमण नियमितीकरण करायला लागलोय. पण वस्तुस्थिती अशी आहे की आम्ही स्वतः ह्या अतिक्रमण विभागाचा जो हे आहे, नियमितीकरणाचा विषय आहे, तो आम्ही स्वतः तो गव्हर्नमेंटला पाठपुरावा करून घ्यायला लागलोय, जसे की कलेक्टर ऑफिस म्हणा किंवा काय. आता माझ्याकडे जो GR आहे गव्हर्नमेंटचा, मोदी साहेबांच्या बर्थडे निमित्त सर्व अतिक्रमणधारकांची घरं नियमितीकरण करण्याबाबत. आता हा GR काय म्हणतो, तर 2011 पूर्वीचे जे अतिक्रमण आहेत ते नियमितीकरण झाले पाहिजेत असं GR सांगतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर त्याचा पाठपुरावा करताना आम्ही शिवसाहेबांना इथल्या, म्हणजे प्रशासक शिवसाहेब, कारण की आता कोणाची सरकार नाही, सत्ता नाही इथं कोणाची, तर त्यांना आम्ही पाठपुरावा करताना त्यांनी काय सांगितलं की बाबा आम्ही आंदोलन काही करू नका तुम्ही. आम्ही जवळजवळ यांना 27/10चं पत्र दिलेलं आहे 2025चं, आणि कलेक्टर साहेबांनी सुद्धा त्यांना सांगितलं की बाबा याचा पाठपुरावा लवकरात लवकर करा आणि सर्वे करून पटकन लवकर पाठवा. तर सर्वे तर झालाय, शिवसाहेबांनी इथून काही अजून पाठपुरावा काही केलेला नाही किंवा इथून सर्वे त्यांनी अहवालच पाठवलेला नाही. पण फेक नेरेटिव्ह काय सेट करायला, बाबा हे आम्हीच करायला लागलोय ना, आम्हीच करणार आहे, ह्या नियमितीकरण हे आम्हीच करणार आहे. त्यामुळे फेक नेरेटिव्ह अजिबात पसरू नये. आमची लोक सुशिक्षित नाहीत, अडाणी आहेत आणि ज्यांना त्या भागामध्ये राहतात त्यांना अक्षरज्ञान नाही आणि ज्यांना अक्षरज्ञान आहे ते वाचण्याच्या किंवा वेळच नसतो त्यांना, काय बाबा आपल्यासाठी काय चाललंय किंवा काय नाही चाललेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव टाकू नये, त्यांना काही खोटं सांगू नये, त्यांना खोटे मिसगाईड करू नये, कारण की पाठपुरवठा आम्ही करायला लागलोय. आमचं ताई साहेबांच्या बरोबर ह्या चर्चा झाली, ताई साहेबांनी 100 दिवसाच्या आत, म्हणजे सत्तेवर आल्यानंतर 100 दिवसाच्या आत हे काम करून देणार ह्याचे आम्हाला शब्द दिलाय. धन्यवाद.